अगदी धन्यवाद वीरेंद्र, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की 7 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर दोघांना अटक करण्यात आलेली आहे. बघूया पुढची बातमी. राज्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढते, मात्र तरीही अनेक लोक याबाबत अजूनही गंभीर नसल्याचं चित्र आहे. नागरिक मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतायत. आज कोल्हापूर शहराच्या डीवायएसपी प्रेरणा कट्टे यांनी मॉर्निंग वॉक आणि उगाचच फिरणाऱ्या काही लोकांची चांगलीच फिरकी घेतली. कोल्हापूरकरांची या सर्व स्थितीबाबत प्रतिक्रिया बघितली तर अनेक कोल्हापूरकर नियम पाळताना दिसतात, मात्र अनेक जण नियम धाब्यावर बसवताना दिसत आहेत. पुढची बातमी बघूया डोंबिवलीमधली. डोंबिवलीमध्ये रुग्णांची संख्या वाढते, याच पार्श्वभूमीवर डोंबिवली पूर्व आणि पश्चिम मधील काही भाग सील करण्यात आलेला आहे, मात्र तरीही लोक रस्त्यावर गर्दी करतायत. भाजी खरेदीसाठी लोक घराबाहेर पडतात. लोक नियमांचं पालन करत नसून त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यानं मंगळवारी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. डोंबिवलीकरांना घराबाहेर पडण्यास बंदी असतानाही नागरिक कसलीही पर्वा न करता घराबाहेर पडून गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजित, काय सांगशील, कारण एवढा गंभीर सगळा प्रकार सुरू असताना डोंबिवलीकर अजूनही गंभीर व्हायला तयार नाहीयेत.
संदीप, जे दृश्य आपण पाहतोय ते दृश्य डोंबिवली पश्चिम येथील उमेश नगर मोठागाव येथले आहे, जिथे इथले ते दृश्य आहेत. आपल्याला जर माहित असेल की डोंबिवलीमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढण्याचे कारण म्हणजे त्या ठिकाणी झालेलं एक लग्न आहे. हे लग्न याच भागात झालं होतं. हा भाग जो आहे तो काही 2 दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांनी कठोर आदेश काढून सील केला होता. त्यांनी नागरिकांना विनंती केली होती की घरातून बाहेर पडूच नका, तुम्हाला जर भाजी वगैरे हवे, भाजी किंवा ज्या किराणाच्या वस्तू हव्या असतील त्या तुम्हाला तुमच्या इमारतीखाली त्या ठिकाणी गाडी लागतील त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील, किंवा एक एक दोन दोन करूनच तुम्ही घराबाहेर पडा, जेणेकरून रस्त्यावरती गर्दी होणार नाही. मात्र तरीही लोक त्या ठिकाणी ऐकताना दिसत नाहीयेत. आज सकाळी मोठागाव चौक ते दोन टाकी इथपर्यंत जो बाजार भरतो त्या बाजारामध्ये असंख्य लोकांनी गर्दी केली होती. सोशल डिस्टन्सिंग त्या ठिकाणी अजिबात पाळलं गेलं नाही. फेरीवाले देखील सर्रासपणे रस्त्यावरती होते. असं पाहिलं तर नक्कीच प्रशासनाला या ठिकाणी दोष देता येणार नाही. मात्र त्या ठिकाणी जर प्रशासकीय अधिकारी किंवा पोलीस असते तरी गर्दी नसती, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे डोंबिवलीकरांना ज्या ठिकाणी कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे त्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळणं यापेक्षा दुर्दैव कुठलं नाही. जर भविष्यात कोरोना बाधितांची संख्या वाढली डोंबिवलीमध्ये तर त्याला लोक जबाबदार असतील हेही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
अगदी अजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की प्रशासन एवढे सगळे प्रयत्न करतंय, रुग्णांची संख्या वाढते आणि त्यासाठी आपण घरी थांबणं गरजेचं आहे. रस्त्यावर विनाकारण फिरणं अतिशय चुकीचं आहे. बघूया पुढची बातमी.